नगर परिषद परंदा निवडणूक दोन हजार पंचवीस अध्यक्ष साहेबांनी बराच टाइम घेतला त्यांनी मनमोकळापणानं बोलावं हो तुमच्याशी हा उद्देश ठेवून त्यांना जास्त वेळ दिला परंतु मी या ठिकाणी जास्त बोलणार नाही पण मला एक सांगायचंय काल त्यांची इथे एक सभा झाली आणि तिथं साबणकर कारखान्यापैकी एक सभा झाली मी लाईव्ह ऐकत होतो मला कळलं नाही मी नगराध्यक्षाच्या उमेदवार कारण बोललो त्याचा अभ्यास त्यांनी करायला पाहिजे होता मी बोललो चिंतेसाठी बोललो मला काय बोलायची काय जास्त गरज नव्हती मला सांगायची बी गरज नव्हती वाटलं की जो चुकीचा मार्ग झाला म्हणून बोललो जायचं तर जाऊन खुशी आहे आम्हाला काय नाही मित्र एकोणीसशे सत्त्याऐंशी ला शिवसेनेचा जन्म परिणाम झालाय त्यावेळेस साक्षीदार दिलीप रणभोड दत्त रणभोड या ठिकाणचे दिलीप काशी अरुण मारे पुन्हा भीमा शिंदे त्याच्यानंतर आपलाड एक नाव आहे का तुमचा तानाजी गायकवाड त्यानंतर शिव आपल्याम बापू ही आमची सगळी टीम या सगळ्यांनी मिळून कस्ता खाऊन पक्ष मोठा केला त्याच्यातला मीच अगद जोडलोय दिलीप काय काही चुकीचं काय बोलते बाबा कसं असेल म्हणतो म्हणून चुकीचं मार्गदर्शन झाले झाली पण आणि म्हणून जे जे काय कार्य करते आज झोकून काम आहेत त्याला माझी कळकळीची विनंती आहे मी शिवसेना सोडलेली नाही मला एक अभिमान आणि गर्व आहे जाकीरबाईच्या हातात पताका दिली हा धनुष्यबान या पर्या शहरातल्या प्रत्येक घरामध्ये पोचला प्रत्येक लेकराच्या खांद्यावर आला हे काय कमी झाले माझा पक्ष मोठा झाला माझ्या पक्षाची नगरपालिका एक हाती येते वीस हातीची आणि ती येणारच आहे आणि म्हणून मी जास्त बोलणार नाही मतदारसून त्यांना कळतय जाकीरबाई त्यांना कळतय शिवजयंतीला वर्गणी कुणी दिली देवीच्या टायमाला कोण जटलंय अहो मला एक सांगा एक मुस्लिम परंड्यातली शिवजयंती निघली दहा पंधरा हजार लोकांना जेवण घालतोय ही आनंदाची गोष्ट आहे अभिमानाची गोष्ट आहे आणि सावंत साहेबांकडे जाकीरबाई गेले आपल्याला शिव जयंती काढायची विशाल ना देवकर असतील त्यांच्या माध्यमातन जाकीरबाईने सांगितलं सगळा अन्नदान खर्च माझ्याकडे राहील मानानी म्हणले अरे देवाला बी ताकद लागते आणि देव कोणाला देतोय जो खर्च करतोय त्याला देतोय जे घरात पैसे तो मून त्याला मिळत नाही आणि म्हणून माझी कळकळीची विनंती आहे जाती पातीवर जाऊ नका जाती पातीवर जाऊ नका जो समाजाला पुरण वाटत त्याला बोलू तो कुण्या जातीचा हे बी त्याला माहित नव्हतं पण त्याला आधार आणि आसरा देणारा म्हणून माझी कळकळीची विनंती आहे माझं तुझं म्हणायचं कारण नाही ही माझा पाहुणा हा माझा जातीचा हा माझा गोटीचा अजिबात करायची गरज नाही ज्या लेकरांनी तुम्हाला सांभाळलंय त्या लेकरांच्या पाठीमागं थंड भावनेवर पोट भरत नाही भावनेवर पोट भरत नाही मित्रांनो बोलले सारखे परत मुद्दे मला सांगितलं जिल्हा परिषद उद्या मी काय आज जिल्हा परिषद लढतोय काय आपण मी जिल्हा परिषदला आज लढतोय काय अरे तीन टर्म जिल्हा परिषदेच्या झाले जिल्हा परिषदेचं सभापती झालो परंडा पंचायत समिती सभापती झालो आणि ही करत असताना तुम्ही सगळं केलं आम्ही काही नाही केलं आम्ही काहीच नाही केलं आम्ही झुटलो नाही धुंडलो नाही कुठं फिरलो नाही छपा काढलं नाही माणसं बोलली नाही तुम्ही आयक म्हणले तू झाला जिल्हा परिषदेचा सभापती असं झालं अहो काम करत असताना सगळी टीम मिळून काम करावं लागते जाकीरबाई जर म्हणले हे सगळं मी एकट्याने केले हे चुकीच असणार आहे का नाही जाकीरबाईची जी टीम आहे त्या टीम न सगळं केलंय आणि गावागावात रस्ते काल जण म्हणला सिमेंट रस्ते आणि काटला म्हणजे काय विकास आहे काय मग काय असते एक <laughs> लाईट बसविल्या रस्ते केले गटारी केल्या पाणी यायला लागलं हे तर बाहेर साहेबांना सांगतो हि सगळं केलंय नगरपालिकेने मग नगरपालिका का तुमच्या घरी जाणून घेते का समजाव काय तुझा डावादर मी सुद्धा आणून घेऊन असं म्हणताय का मूलभूत पूर्ण मूलभूत गरजा पूर्वी हे नगरपालिकेचं काम आहे आणि ते आमच्या जागीर बाईनं केलंय मी म्हणत नाही सगळे रस्ते झाले राहिलेले आहेत पण येत्या काळामध्ये ते सुद्धा पूर्ण होणार आहेत ह्याची मी ग्वाही देतो आता इथं पाठीमागे कुठला तरी रस्ता मंदिराकडे जाणारा मटाकडे जाणारा अर्थ झालेली त्या ठिकाणी वैद्यंनी हे जर सकाळी केलं तर ती सुद्धा रस्ता करून टाकू आपण काय अडचण नाही अहो आमच्या पती जाती बी नाहीत जर जातीमध्ये असत तर फक्त दर्ग्यावरच काम झालं असतं राम मंदिरावर झालं नसतं हा स्वामीच्या मठावर झालं नसतं येडे महाराजावर झालं नसतं मला एक तुम्हाला अभिमानानं सांगतो दर्गा रोडला एक मारुतीचं मंदिर आहे ते रोयलीच्या शेतात आहे तिथं जायला रस्ता बी नव्हता पण कुस्ती समाजाचा एक वयस्कर माणूस तो निकते मला प्रत्येक सोमवारी पाणी घालायला जायचं ती जाईक आला नाही जाता येता त्रास होतोय उन्हाळ्यात काय नाही पण पावसाळ्यात भीतीवरती चोकून गवत असते काय करू मी जाईन वीस फुटाचा असा कॉन्क्रीट रस्ता तिथं लाईट केली दुपार नाही तू संध्याकाळी बी गेलो तिथून अडचण इतकं काम करणाऱ्या माणसाला काय डावल कारण का वन बागवान मधल्या पिक्चर मधल्या मुलासारखं पोटाला जन्म गेला म्हणून त्यांनी काय बी केलं असं नाही न्याय दिला पाहिजे मी न्याय मागायला तुमच्याकडे आलोय माझी कळकळीची विनंती आहे या सोमवार गल्लीतल्या माता बहिणीला या सोमवार गल्लीतल्या माय बापू मतदाराला माझी कळकळीची विनंती आहे की आपण येत्या दोन तारखेला धनुष्य समोरील बटन दाबून प्रचंड मताने विजय करायचे आणि तानाजी सावंत साहेब आणि जाकीरबाई सावदागर यांना यांना बळ द्यायचंय आणि पुन्हा तुमच्या सेवेत त्या ठिकाणी दाखल करायची एवढी विनंती करतो आपण उठवायला तर तो लयची आता काय सांगितलं माळी समाजाला तुमच्या ती की तुमच्या ती भाजी मंडळीची जागा उठवून लावणार मग आठ वर्षी का तुम्ही न घराध्यक्ष होते का आठ वर्ष तुम्ही न होते का नऊ वर्षे आठ वर्षे अहो जायनं जर माळी मराठा मुसलमान गंगर असा जर भेदभाव केला असतो तर जाकीरबाईचं मागे ही सगळं मी तर कशाला आलो असतो मी सुद्धा नसतो मी सुद्धा स्वामीपनी राहतोय जेचा अन्याय होईल तिथं काय बोलणार माणूस आहे काल एक जण म्हणला उचली घेणार कुणाला किती उचली दिले माझ्या ना सावंत साहेबांची उचली कोणा कोणाला लिहिले मला माहिती आहे ना काल एक मोठा माणूस म्हणला उचली घेणार मी काय बोलत नाही अण्णा बोलायला जागत नाही माझ्या बोलतो या गोष्टी उपयोग आहेत म्हणून माझी कळकळीची विनंती आहे तुम्हाला या ठिकाणी महिलासाठी सेपरेट दवाखाना शंभर खाटाचा आज माझ्या माता बहिणीला मी बघतोय मला दिवसात दोन चार तरी फोन येत आहेत डिलिव्हरीला मुली ऍडमिट केली सोन ऍडमिट केली बहीण ऍडमिट केली अन्न डॉक्टर म्हणजे उस्मानाबादला घेऊन जावा उस्मानाबादला गेल्यावर सोय होत नाही <laughs> खायचं कुठं राहायचं कुठं दवाखान्याच्या डॉक्टरची ओळख नसती तिथल्या फटोऱ्याची ओळख नसती जायचं सा कुठं साहेबांच्या लक्षात आली त्यांनी सांगितलं या माझ्या पराणा शहरामध्ये आरोग्य मंत्री असताना शंभर खाटाचा दवाखाना शेनकोळ गाव मध्ये काम चालू आहे तिसरे असल्या खोट आहे का ते आणि मग या गावच्या माझ्या माता वाहिनीची सोय हिथंच होणार आहे नळ लाडलं गरुन डबा येणार गरज पडली आमचा इरफान त्या ठिकाणी जाणार आहे मला इरफान कौतुक ती आता राष्ट्रवादीत मी होत शिवसेने तरी सुद्धा तुम्हाला चुकून माझ्याकडे येतो ना कशासाठी येतो अण्णा ही पेशंट अॅडमिट आहे ह्याला मुख्यमंत्री सहायता त्यांना पैसे पाहिजे बिचारा स्वतःसाठी एकदाही आला नाही ते लोकांसाठी झाला लोकांसाठीच कामं घेऊन आला आणि अशी धडपड करणारी माणसं तुमच्या भागात आहेत त्यामुळे काळजी करायचं कारण नाही ते शंतोन असेल तरुण पोर आहेत तगडी पोर त्या ठिकाणी काम करण्याची त्यांची उमेद आहे आपलं काय झाले लाकडं सर कुठे गेले मसाल वाटेल पण या पुढच्या भविष्याचं जरी वाटोळ होऊ नये म्हणून इतकं पोटकिरकिन बोलतोय मला काय या ठिकाणी पुढे काय मी म्हणणार नाही किंवा मी अजून पन्नास वर्ष जगणार आहे ज्याने अमृत पिऊता पिऊन आले ती काल मोठे मोठ्याने बोलत होती आणि म्हणून माझी कळतही विनंती आहे तुम्हाला कुठल्याही अपवयावर बरोगा ठेवू नका त्यांची सवय आहे जाती जाती जावा जावा भावा आणि गावा बांधणं लावणे आणि ते बांधणं लावून स्वतःची राजकीय पोळी बांधणी आम्ही भोगलाय की दिलीप प्रकान भोगले दत्तारांकडून भोगले या ठिकाणी सगळ्यांनी बोगलेलं आहे त्यामुळं आता लोक हुशार झालेत कुणी कोणाला काय म्हणत नाही सगळे लोक जाती धर्माला खाजे साहेबाला जातात सगळेजण मिळून जातात तुमच्यापेक्षा आमची लोक जास्त नवस बोलतात कारण का ते ग्रामदैवत आहे त्याच्याबद्दल आदर आहे माझी आई आज सुद्धा काय बी असले म्हणते खाय साहेब एवढे होऊ दे रे बाबा मी तुला नारळ आणून पुढे लय मोठं सांगत नाही पण नारळ म्हणती कारण ती म्हणजे माहीत ताकद तेवढी त्याला माहिती आहे माहिती आगरे तर म्हणजे आम्ही ज्या पद्धतीने त्याला भरोसा ठेवलेला आहे आणि ते सर्वांच्या हिताच खाण्या पद्धतीने साहेब करतात आजही मला काही लोक आमचे जुनी सांगतात की रोज म्हणजे फिरी परांडे फिरते एक तरी राऊंड मारते म्हणून माझी विनंती आहे सावधान पुढं तुम्ही जर सापडले तर साहेब तुम्हाला माफ करणार नाही म्हणून माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही कारण लबाल बोलणारे ओळखू येतात आणि म्हणून माझी एक विनंती आहे तुम्हाला कुठल्याही बोलता आपल्याला परी पडू नका बोलल्यासारखं बरंच आहे अजून सभा आहे त्या ठिकाणी बोलल्यासारखं बरंच आहे तीन तारखेला आपण इथे सभा घेऊ आणि तिथं काय मर्यादा राहणार नाही किती वर बोला सभा बोलू बघल मी सुद्धा त्या दिवशी शिवसेनेच्या एकोणीसशे सत्त्याऐंशी पासून कालपर्यंत काळ सगळ्या साक्षीदारांच्या समक्ष या ठिकाणी बोलत मित्र काय कडी गेली येते पदरच्या पैशाने समाज मंदिर बांधून दिलं मंदिर बांधून दिलं मग त्या तर तोडत नाही व त्याचं नाव घे सुद्धा कोणीच पात्र मग आमचं एक म्हणणं आहे इतका चांगला माणूस दहा लोकांची कामं आपल्या माध्यमातून त्यांच्याकडून होत आहेत जर तशा माणसाला सोडलं तर आपल्यासारखे बदनशीब कोणी नाही म्हणून आम्ही त्या ठिकाणी आहे आम्ही काय उचलीवर केल्या कालच्यासारखे नाहीत म्हणून माझी कळकळीची विनंती तुम्हाला आपण येत्या दोन तारखेला धनुष्यमानासमोरील तिन्ही बटन तीन कपडे आणणार आहेत मशीनला बॅलेट पेपर मला दाखवून घ्या सगळ्याला ती नाही जलूच्या बटन दाबा आणि प्रचंड मात्र आमच्या इथं फराड नगर परिषदेवर बागवा फाडवा फाडको आणि आपले तारंगराव सावंत साहेबांचं हात बळकड करा एवढी विनंती करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र